जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा. जत तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. सांगली लोकसभेसाठी सुरुवातीपासून संजय काकांना विरोध करणारे विलासराव जगताप यांना आज थेट पक्षाचा राजीनामा देत काँग्रेसच्या विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला आहे. या निर्णयामुळे खासदार संजय काका आणि जिल्ह्यातील भाजपला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. जगताप यांच्यासह तालुकाध्यक्ष प्रमोद सावंत, युवा मोर्चाचे जिल्हा नेते संग्रामभैया जगताप, जत शहराध्यक्ष अण्णा भिसे, राजू डफळे, लक्ष्मण बोराडे, राजू चौगुले आदींनी आपले सामूहिक राजीनामे दिले आहेत. दरम्यान विलासराव जगताप यांनी निर्णय जाहीर केल्यानंतर दुष्काळी फोरम 2 दिवसात विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय दिसेल असा दावा देखील करण्यात आला असून विशाल पाटील मोठ्या मतधिक्याने विजयी होतील असे देखील विलासराव जगताप म्हणाले. सांगली लोकसभेसाठी संजय काका पाटील यांना भाजपने उमेदवारी देऊ नये अशी थेट मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांनी केली होती. परंतु तरीही पक्षश्रेष्ठींनी तिसऱ्यांदा खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे. तेव्हापासून विलासराव जगताप हे पक्षावर नाराज होते. त्यामुळे जगताप कोणती भूमिका घेणार याकडे संबंध जिल्ह्याचे लक्ष लागले होते. आज सोमवारी जतमध्ये स्वाभिमानी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन विलासराव जगताप यांनी आपला निर्णय जाहीर केला आहे. या बैठकीला तालुक्यातून जगताप गटाचे व भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पडण्यात आली. कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि ह्याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं, जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे.